Jai Shri Mahakal. Welcome back to another vlog. आज मी काहीतरी आगळा वेगळा व्लॉग घेऊन आलेली आहे. मी माझ्या आजी आजोबांची जर्नी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की ते त्यांचा दिवस कसा घालवतात, दिवसभरात काय काय काम करतात. मी खूप लकी आहे की मला पप्पाच्याही आईवडील आणि मम्मीच्याही आईवडील त्यांचा सहवास लाभतो आहे. माझे दोन्हीही आजी आजोबा खूप स्ट्रॉंग आहेत आणि खूप चांगले आहेत. त्यांच्याकडनं शिकण्यासारखं भरपूर गोष्टी आहेत. सो आजी झाडू मारते आणि आजीने मला हे काम दिलेलं आहे की ज्या ओल्या फरशा आहेत त्यांच्यावर कपडा ठेवून ते असं पाणी ऑब्झर्व करून पिळून काढायचं आहे. म्हणजे बेसिकली ह्या सगळ्या फरशा ओल्या आहेत त्या कोरड्या करायच्या आहेत. आजीने सगळीकडे चकचकीत झाडू मारून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आजी भांडे घासणार आहे थोड्याच वेळात. सो हे भांडे माझ्यामुळे पडलेत कारण मी रात्री उशिरा आले होते आणि आजीच्या घरात आजी कुणालाही काम करू देत नाही. तिचं असं म्हणणं असतं, तुम्ही बसा, आराम करा. आम्हाला लाज वाटते की एवढं आजीचं वय झालं, आजी काम करते, पण आजीची कामं दुसरं कोणी करू शकत नाही, कारण की आजीला खूप स्वच्छता लागते आणि आम्ही कितीही स्वच्छ काम केलं तरी आजीला असं वाटतं की यांनी एवढं स्वच्छ काम केलं नाही. त्यामुळे तुमची आजी अशीच असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हे लिंबाचं झाड आहे, याच्यामागे आंब्याचं झाड आहे. या झाडांची पूर्ण काळजी करण्याचं काम माझ्या आजोबांचं आहे. त्यांच्यामुळेच ही झाडं आज जिवंत आणि हिरवीगार एवढी मोठी तुम्हाला दिसत आहेत. अजून पण आजोबांचा बगीचा आहे, तो थोड्याच वेळात मी तुम्हाला दाखवणार आहे. सो हे सगळं अंगण आजीने स्वच्छ केलं आहे.
याला म्हणतात कष्टावर पाणी फेरणं.
मी फरशा इतक्या कोरड्या केल्या तुम्ही बघू शकता.
हे सगळे खड्डे मी फडक्याने पाणी ऑब्झर्व करून करून त्या मगात पिळलं.
आणि आता पाऊस पडतोय, त्यामुळे ह्या पुन्हा ओल्या होणार आहे आणि आजी पुन्हा सुकवणार आहे.
तुम्ही बघितलंच असेल. आणि आता पाऊस येतो
आजी कधीच कोणाला काम सांगत नाही.
आणि हे भिजतंय.
आम्हाला जबरदस्ती आजीला विचारायला लागतं किंवा कन्व्हिन्स करायला लागतं की प्लीज आम्हाला काम करू दे, नाहीतर ती तिचेच कामं करते, ती कधीच कोणाला कामं सांगत नाही, असं तिचा स्वभाव आहे.
एनिवेज, सो आजी हा पॅसेज आणि हा सगळा पॅसेज रोज सकाळी उठून झाडते.
सो कसे कसे ते दिवस घालवतात आणि काय काय कामं करतात हे तुम्हाला दिसेलच आता पुढे.
मी त्या सुरुवातीची टेकडी आणि चार लाद्या झाडल्या तर माझा जीव असा कासावीस झाला, हफहफला.
सो त्यासाठी व्लॉग बघत राहा. आजी आजोबांसाठी तरी एक लाईक करा आणि हा व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा.
आणि आजी रोज एवढं झाडून काढते आणि प्लस घरं पण.
सो स्टे ट्यून गाईज.
आजोबा पण कधी कधी मदत करतात तिला. आणि तुम्ही बघू शकता जिथे चार चार लाद्या भिजलेल्या तिथे आता सगळ्या लाद्या भिजल्या आणि आमच्या मातोश्री उठल्या आता. Morning mummy.
Good morning. करायचं नाही रोजच्या रोज, जसं करून आले तशी आज पण लाज नाही, दूध नाही, काय नाही.
पाणी किती खाली गेले.
पाणी
आणि कुठून गळती? खालून?
हा.
बापरे, ही टाकी पण गळू शकते, मला नव्हतं माहिती. आता या बादल्या भरणार तू?
हा.
या बादल्या भरून ठेवणार?
हा, ते आज बादल्या उद्या वाटायच्या, नाहीतर दोन धुवायला लागली का मग वाटायची.
सो आजी भांडे घासता घासता आमच्याशी गप्पा मारत होती. तिच्या गप्पा ऐकायला खरंच खूप बरं वाटत होतं. तिचा एक एक आवाज, एक एक शब्द छान वाटत होता. हा व्लॉग मामाने बघितल्यानंतर तो मला खूप चोपणार आहे ह्या गोष्टीसाठी, पण मी ही क्लिप डिलीट नाही करणार आहे, कारण की ही माझी बेस्ट मेमोरी आहे. त्यामुळे आजोबा इथे देवपूजा करतायत. आजीने दूध तापवलं सगळ्यांना, कोणाला कोरा चहा, कोणाला दुधाचा चहा केला. आजोबांना मी घेऊन आलेले आहे नाश्ता आणण्यासाठी. सो ह्या आंटीचा स्टॉल लागतो मोशी टोलनाक्यावरती. टोलनाक्याच्या एक्झॅक्टली समोरच स्टॉल आहे, तुम्ही बघू शकता. यांच्या इडल्या खूप फेमस आहेत, खूप सॉफ्ट बनवतात. तसं ते बटाटवडा, मेंदूवडा, इडल्या, डोसा सगळं विकतात, पण सगळ्यात बेस्ट मी फक्त इडली रेकमेंड करेल. ती खाऊन बघा, ती खरंच अमेझिंग आहे. सो आजोबांनी कशी पिशवी घेतली तुम्ही बघू शकता. ते आजी आजोबांना कामं करण्याचा खूप शौक आहे, ते दुसऱ्यांना जास्त कामं करून पण देत नाहीत. Anyway, stay tune guys.
मला उडीद वडा आवडत नाही आणखी.
सो आमच्या आजोबांकडे खूप स्टोऱ्या असतात, त्यांनी त्यातलीच एक स्टोरी आत्ता आम्हाला सांगितली आणि म्हणून आम्ही हसतोय सगळेजण. टचवूड थुतुतू. सो आजीचे कपडे धुवून झालेत, आजी कपडे सुकत घालतीये आणि मी आजोबांना घेऊन आले त्यांचा बगीचा बघण्यासाठी.
हे कसलं आहे?
तर बघूया चला आपण त्यांचा बगीचा.
लिंबाचं?
हा, हे काय लिंब आले.
किती लिंब आहेत त्याला, बापरे.
हा.
हे तुम्ही लावलेले झाड आहेत ना?
नाही, ते आपोआप आलेले.
मग आपोआप आलेत?
आपोआप आले त्यांना आपण सांभाळले.
अच्छा, म्हणजे तुम्ही सांभाळलंय आणि ते आपोआप आलेले.
लावलं कोणतं? हा.
खूपच लिंब आहेत काका.
हे काय किती काय लिंब आहे.
हा ना, कॅमेऱ्यात पण दिसत चांगले.
हे काय सगळे लिंब.
हम्म.
या आंब्याचं.
आंब्याचं.
हे सीताफळ.
सीताफळ दिसतंय ना इथून क्लिअर.
हा.
कसलं भारी आहे सीताफळ.
ते काय
पण ते त्याच्यावरच पिकून द्यायला लागतं ना?
हा हा.
डोळे का काय आल्यावर खायचं ना?
हा हा. पिवळे पडले ना मग काढायचे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्याशिवाय नाही काढायचे.
किती सीताफळ आहे बघ ना.
हा, ते काय वरच्या बघते तिकडे.
हा, ते तर किती छान आहेत. वा.
हा.
आणि हे लिंब, कडुलिंब.
हा. हा, तिकडे सीताफळाच आहे. हा.
हा, दिसतंय ना.
हा.
कसलं भारी गार्डन आहे.
हा. ठेवून ठेवले.
कसं सांभाळलं तुम्ही हे?
हा?
कसं?
मी रोज चक्कर मारतो आणि एवढे झाले त्याला काढून घेतो मी आता.
हे लिंब काढून घेता?
हा, आणि मग हिला, वंडाला, आम्हाला कधी मध्ये सर मामाला.
सो आता आजोबा बाहेर गेले, आजीची सगळी कामं आवरली. आजी आता तिच्या मैत्रिणीकडे गप्पा मारायला चालली. मी तिथलं काही शूट केलं नाही. सो आजीची मैत्रीण आता घरी आलेली आहे आजीला मदत करायला स्वयंपाकात, कारण की आज पोळा आहे, बैल पोळा, म्हणून खूप स्वयंपाक करायचा होता.
त्या बेंटा मावशीला दे, ती मस्त पदर बिदर घेऊन पद्धतशीर.
सो ती आजीला हेल्प करायला आली. त्या दोघी जणी
घेतलंय मी सकाळपासून.
आता वंद्याचं मोबाईल लवकर दिसल.
खूप जुन्या मैत्रिणी आहेत, त्या एकमेकींना अशाच मदत करत असतात आणि त्या आमच्या आजी आजोबांना खूप जीव लावतात.
लवकर.
सो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला मनापासून तुम्हाला thank you म्हणायचं आहे. दिलीप मामा, मामी आणि त्यांच्या आई म्हणजेच आजीची मैत्रीण यांना सगळ्यांना मनापासून thank you की तुम्ही माझ्या आजीला खूप सपोर्ट करता. आजीची अजून एक मैत्रीण आहे, ते शूट करायचं राहून गेलं माझ्याकडनं, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की ती पण मैत्रीण आजीची दाखवेल. ती पण आजीची बेस्ट अँड बेस्ट फ्रेंड आहे. सो ह्या दोन मैत्रिणी आहेत ज्या आजीला खूप जीव लावतात. आता दिवस दुसरा चालू झालेला आहे आणि आजोबा पाणी काढतायत आणि भरतायत. आजोबा आजीला खूप मदत करत असतात अशाच प्रकारे. काल आजीने हे सगळं पाणी भरलेलं, आज आजोबा भरतायत. सो चला बघूया आपण त्यांची लगबग आणि कामं कशी करतायत ते. Stay tune guys.
आज आहे डे 2, दुसऱ्या दिवसाची सकाळ. आणि आज पण आजीने, आजोबांनी, आज आजोबांनी केलंय आणि आजीने ह्या अर्ध्या फरशा आणि आजोबांनी त्या सगळ्या फरशा. हे पाणी सगळं जसं मी काल फडक्याने पिळत होती ना मग तसं क्लीन केलेत. आणि आजीचं असं म्हणणं आहे, ती आजारी आहे, त्यामुळे तिला खूप दिवस झाले हे फरशा घासता नाही आल्या म्हणून काळ्या पडल्यात, नाही तर ह्या अशा पांढऱ्या लखलखीत असतात. सो मला तरी स्वच्छच दिसत आहेत, पण मे बी असेल काही, तिला माहीत असेल, मला कदाचित माहीत नसेल. सो असं काहीसं आहे. आणि आजी आता काय करते चला तुम्हाला दाखवते. कपडे धुतीये. सो इकडे मी पण काम करते, पण मी माझं काम दाखवत नाही आहे, कारण की आजी आजोबा कसं त्यांचा दिवस स्पेंड करतात हे दाखवण्यासाठी मी आली आहे. आणि आजीचं हे किचन आहे, किचनमधली मांडणी तुम्ही बघू शकता, भांडे बघा. आजीचं असं म्हणणं आहे, जोपर्यंत मला होतं तोपर्यंत मी सगळं स्वच्छ आणि लखलखीतच ठेवणार. सो हे असं आजीचं किचन आहे, जे किती स्वच्छ आणि नीट आणि क्लीन आहे तुम्ही बघू शकता. आजीचं असं म्हणणं आहे, घर सांभाळणं सोपं नाही, मोठं घर सांभाळायला कंटिन्यू काम करायला लागतं. आणि दुसऱ्या गोष्ट, आजकालच्या मुलींना थोडंसं काम पडलं की त्यांना वाटतं खूप काम आहे, पण रिअल काम काय असतं ते मी आत्ता बघितलं आहे. आणि ह्या एजमध्ये येऊन पण असं काम करणं म्हणजे boss. So stay tuned guys.
So ही होती छोटीशी क्लिप किंवा छोटासा व्लॉग माझ्या आजी आजोबांचा. आता आजी मेकअप करते आहे, म्हणजेच कुंकू लावते. कशा पद्धतीने कुंकू लावते याचा शॉर्ट व्हिडिओ मी बनवलेला आहे, बघितला नसेल तर पटकन जाऊन बघा आणि त्याला पण खूप प्रेम द्या. I hope तुम्हाला व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा आणि गावाकडच्या आजी आजोबांचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तो पण व्हिडिओ लवकरच येईल. सो ह्या व्लॉगला I hope तुम्ही खूप प्रेम कराल. माझ्या आजी आजोबांसारखेच तुमचेही आजी आजोबा असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा की तुमचे आजी आजोबा कसे आहेत ते.
असेच भन्नाट भन्नाट व्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येईल, म्हणूनच सांगते पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉनला हिट करा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये. त्याच्या आधी मला तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगायची की मी आजीसाठी वडेपाव घ्यायला गेले होते मोशीमध्येच, मोशी टोलनाक्याची तिथेच हा पण स्टॉल लागतो. यांचे वडापाव अतिशय सुंदर असतात, नक्की ट्राय करा. भेटू परत नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टील दॅन खाऊ पिऊ खुश.